नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक झटपट तयार होणारी नाश्त्यासाठीची recipe बघणार आहोत, ती म्हणजे मसाला डोसा बाईट्स. त्यासाठी आपल्याला डोसा आणि इडलीचं बॅटर लागणार आहे. तर ते हल्ली बाजारामध्ये रेडीमेड स्वरूपात उपलब्ध असतंच, पण जर का ते तुम्हाला घरी बनवायचं असेल तर आपण आपल्या चॅनलवर जी इडली सांबारची recipe दाखवली आहे त्यामध्ये हे पीठ कसं तयार करायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही ते बघू शकता. चला तर आता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे 2 कप इडली आणि डोसाचं बॅटर घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 3 छोट्या आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेला आहे, 1 टीस्पून आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट लागणार आहे, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं लागणार आहेत. गॅसवरती कढईमध्ये आपण 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यावरती सर्वात अगोदर मोहरी काढून घेऊया. मोहरी आपली तडतडली आहे, यावरतीच आता आपण जिरं काढून घेणार आहोत. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा, कांदा आपल्याला थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट सुद्धा कांद्यावरती काढून घेणार आहोत. यामध्येच आपण कढीपत्ता सुद्धा काढून घेणार आहोत. मिनिटभर परतून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. यामध्येच आता आपल्याला बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरतीच टोमॅटो 1 ते 2 मिनिटांसाठी सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपण सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्येच आता हळद आणि हिंग सुद्धा काढून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पुन्हा एकजीव करून घेऊया. आपण जे बटाटे उकडून घेतलेले आहेत ते आपल्याला मॅश करून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर हातानेच मी असे थोडेसे कुस्करून यामध्ये काढून घेते.
चमच्याने आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. बटाटा टाकल्यानंतर आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. आता आपल्याला झाकण ठेवून यावरती 2 मिनिटाची मस्तपैकी वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. बघा, आपल्या भाजीला मस्तपैकी वाफ बसलेली आहे. एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. जोपर्यंत आपली भाजी थंड होते तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं स्टफिंग थंड होतंय तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेणार आहोत. तर चटणी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 कप इतका ओला नारळाचा चव, 2 टेबलस्पून चणे ज्याचे आपण साल काढून घेतलेला आहे, 2 चिमूटभर साखर, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 मूठभर कोथिंबीर आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. इथे आपली चटणी वाटून तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. वाटून घेतलेली सर्व चटणी इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे आणि एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपली चटणी बनून तयार झालेली आहे. जर का तुम्हाला आवडत असेल तर वरून तुम्ही याला तडका सुद्धा देऊ शकता. मी अशीच ठेवून घेणार आहे. इथे आपलं स्टफिंग पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने सर्व बॉल तयार करून घेऊया. इथे आपले सर्व बॉल्स बनून तयार झालेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इडली डोसा बॅटरमध्ये चवीनुसार मीठ काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. गॅसवरती आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला तेल काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला इडली बॅटर अर्ध भरून घ्यायचं आहे. तयार स्टफिंगचे एक एक बॉल यामध्ये आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत.
वरून लगेचच आपल्याला थोडंसं इडलीचं बॅटर ओतून घ्यायचं आहे. वरून आपल्याला पुन्हा थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. गॅस इथे आपला बारीकच आहे. झाकण ठेवून 2 मिनिटाची वाफ काढून घेऊया. 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, आता आपल्याला हे उलटून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व उलटून घेऊया. सर्व इथे आपण उलटून घेतलेले आहेत. वरतून आपण थोडंसं तेल सोडून घेणार आहोत आणि खालची बाजू सुद्धा व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे. इथे आपला मसाला डोसा बाईट्स बनून तयार झालेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला मसाला डोसा बाईट्स बनून तयार झालेला आहे. नेहमीचाच नाश्ता करून कंटाळा आला असेल, काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तर आजची recipe ही तुमच्यासाठीच आहे. तर आजची recipe घरी बनवायला अजिबात विसरू नका व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.